हा नमस्कार मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आपण खोड्याचा ऊस दाखवतो. तर या ऊसामध्ये आपण चार फुटामध्ये पाचट ठेवलं आहे आणि आठ फुटाचा पट्टा मोकळा ठेवला आहे. तर या मोकळ्या पट्ट्यामध्ये आपण कोळं मारल्याच्या नंतर अगोदर उडीद टाकून सरी सोडले आणि सरीमध्ये सलम टाकला होता. आता हा उडीद पण बघा वापला आहे ऊसाच्या साईडला. ठीक आहे, दोन्ही साईडला उडीद वापलेला दिसतोय आणि सेंटरला आपण सलम वापरला आहे, हा सलम पण वापरलेला दिसतोय. हे आता अजून लहान आहे मित्रांनो, पाच सात दिवस झालं वापरून. तर आता आता भरपूर वरचेवर वाढणार आहे. तर आपल्या इथं खुरपणाची बचत शंभर टक्के आहे, खुरपण काहीच करायचं नाही मध्ये. जेवढं गवत वापरणार होतं त्या जागेत आपण उडीद आणि सलम वापरला आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला भरपूर सेंद्रिय कर्ब आणि खात पण होणार आहे. ठीक आहे, ओके.